नमस्कार बंधू आणि भगिनींनो, काडी काडी जमवून आयुष्याची बरीचशी पुंजी खर्चून आपण प्लॉट घेतो. घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पैशाची जमवाजमव करतो. ज्या ठिकाणी आपली गृह वास्तू बांधावीची आहे ती जमीन भूमी राहत्या जागेसाठी योग्य आहे का याचे परीक्षण करणे फार गरजेचे आहे. पण आपण घेत असलेला प्लॉट योग्य व चांगला आहे का? प्लॉट म्हणजे एक भावनिक गुंतवणूक असते. पैशाची जुळवाजुळव करून घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्लॉट घेतो, मात्र एक गोष्ट पाहायचे विसरतो. प्लॉट घेण्यापूर्वी आपल्या वास्तुशास्त्रात जागा कशी असावी त्याचेही काही नियम सांगितले आहेत. आपण घेत असलेल्या प्लॉटची जागा मृत आहे का, शुभ आहे का, हे सर्व कसे पाहावे यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. म्हणजे प्लॉट घेताना जागा चांगली आहे का ते पाहावे लागणार नाही. कोणती जागा शुभ की अशुभ तेही आपण पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे आपण जागा मृत की जीवित आहे, शुभ की अशुभ आहे हे कसे पाहावे याची चर्चा आपण करू. आपण घेत असलेल्या जागेवर गेल्यानंतर पाहावे त्या प्लॉटवर गवत, झाडे, झुडपे उगवले आहेत का? जर गवत उगवले असेल, झाडे झुडपे उगवली असतील तर ती भूमी सजीव आहे असे समजावे. गवत, झाडे, झुडपे उगवले नसतील तर ती भूमी मृत आहे असे समजावे. आपण घेत असलेल्या भूमीचे दुसरे परीक्षणही करून पहा. त्या प्लॉटच्या मध्ये एक छोटा खड्डा खणावा, पुन्हा त्याच मातीने तो मुजवून टाकावा. मुजविल्यानंतर माती शिल्लक उरत असेल तर ती भूमी अतिशुभ समजावी. समान होत असेल तर साधारण समजावी व खड्डा मुजविल्यानंतर माती कमी पडत असेल तर ती भूमी अशुभ समजावी. त्याचप्रमाणे आणखी एक परीक्षण पहा. घेत असलेल्या जागेवर एक छोटा खड्डा खणावा, तो खड्डा भरेल इतके पाणी ओतावे. पाणी लगेच शोषले गेले तर ती भूमी उपयुक्त नाही आणि थोडा वेळ जरी त्यात पाणी शोषले गेले नाही तर ती भूमी शुभ समजावी. म्हणजे पाणी लगेच शोषले असता ती भूमी घर बांधण्यास लायक ठरत नाही आणि त्यातील पाणी लगेच न शोषले जाता थोडा वेळ थांबले, थोडा वेळ राहिले तर ती भूमी अतिशुभ आहे असे समजण्यास हरकत नाही. परीक्षणासाठी खड्डा खोदताना दगड लागला तर धनवृद्धी होते, मुरमाड लागले तरी शुभ समजावे. जुन्या विटा मिळाल्यास सुख धनवृद्धी होते.
तांबे किंवा इतर धातू मिळाले तर सर्व प्रकारचा लाभ होतो. जमीन खोदताना त्या जागेत हाडे, कोळसा सापडला तर त्रास होण्याचा संभव असतो. वाळवी, साप, सापाची अंडी, सापाची पिले निघाली तर ती भूमी अयोग्य समजावी. भुस्सा, अंडी, अंड्याची टरफले, चिंध्या निघाले तर ती भूमी मृत्युदर्शक असल्याने घेऊ नये असा संकेत वास्तुशास्त्रात सांगितला जातो. प्लॉट घेण्यापूर्वी जागेचे भूमी परीक्षण नक्की करावे. खड्डा खणताना गवत असल्यास ती भूमी शुभ समजावी. जर गवत नसेल तर खड्डा मातीने मुजवणे किंवा पाण्याने भरून पाहणे या दोन्ही किंवा एका परीक्षणात तरी भूमी योग्य असावी, तेव्हाच प्लॉट घेण्याचा विचार करावा. यानंतर आपण पाहू प्लॉटमधील माती कशी असायला हवी. प्लॉटमधील मातीचा वास तेलकट, तुपकट व रक्तासारखा असल्यास ती माती व ती भूमी शुभ समजावी. ज्या मातीचा वास उग्र व दुर्गंधीयुक्त वाटतो ती भूमी साधारण समजावी. मातीची चव घेऊन पाहण्यासही हरकत नाही. माती जर मधुर, गोड किंवा तिखट असेल तर शुभ समजावी, तो प्लॉट शुभ समजावा. तुरट, कडवट व घाणेरडी चव वाटत असेल ती भूमी अशुभ समजावी. प्लॉट घेताना मातीचा रंगही पाहावा लागतो. त्या प्लॉटमधील मातीचा रंग पांढरा, लाल, पिवळसर, मुरमासारखा असेल तर ती भूमी शुभ समजावी. मातीचा रंग जर पूर्णपणे काळा असेल तर वास्तुनिर्मितीसाठी अशी भूमी अयोग्य समजावी. अशा प्रकारे प्लॉट घेण्यापूर्वी भूमीचे परीक्षण करावे. आवश्यक वाटल्यास वास्तुतज्ञाचा सल्ला नक्की घ्यावा, कारण तिथे आपली वास्तू व आपले कुटुंब सुखासमाधानाने राहावे असे सर्वांना वाटत असते. वास्तुशास्त्राला आव्हान म्हणून किंवा खेळ म्हणून असे परीक्षण न करता चांगल्या भावनेने आपल्या कुटुंबाच्या सुख समाधानासाठी वास्तुतज्ञाचा सल्ला घ्यावा, प्लॉटचे परीक्षण करावे. काही दोषयुक्त आढळल्यास वास्तुतज्ञाचा सल्ला नक्की घ्यावा. फार प्राचीन शास्त्र आहे वास्तुशास्त्र. अनेक वास्तुतज्ञ आपल्याकडे आहेत, त्यांचा सल्ला घेऊन मगच पुढील निर्णय घ्यावा. बरेच लोक या गोष्टीचा विचार न करताच फक्त प्लॉटची दिशा व रस्ता पाहून निर्णय घेतात. नंतर वास्तुशास्त्रानुसार घरही बांधतात, पण त्रास जाणवू लागला म्हणजे त्यावर उपाय करणे कठीण होऊन जाते. आपले वास्तुशास्त्र फार प्राचीन आहे. त्याचा वापर आपल्या आयुष्यात करून घेतल्यास संभाव्य धोके, संकटे टळू शकतात. मनात कोणतीही हुरहुर निर्माण होणार नाही. जीवनात प्रगतीच्या वेळी आपण शुभ मुहूर्त पाहतो, मग प्लॉट घेतानाही ती भूमी शुभ आहे की नाही ते पाहणे फार महत्त्वाचे ठरते.
काही अशुभ गोष्टी आढळल्यास मनात शंका नको म्हणून तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. तो प्लॉट पूर्णपणे झाडून घ्यावा. गोमूत्र शिंपडावे तसेच गंगाजल शिंपडावे. गाईच्या शेणाने पूर्ण प्लॉट सारवून घ्यावा व वास्तुतज्ज्ञांचा सल्ला घेऊन त्यांनी काही उपाय सुचवल्यास तो प्लॉट घेण्याचे धाडस करावे, अन्यथा धाडसच करू नये. प्लॉट घेताना होणाऱ्या चुका व धोके टाळून प्लॉट घेण्याचा नक्की प्रयत्न करावा. त्यासाठी वास्तुतज्ज्ञांचाही सल्ला घ्यावा. आपले वास्तुशास्त्र फार महान व प्राचीन आहे. मयसभा बांधणारा मयासूर व देवांचे महाल बांधणारा विश्वकर्मा यांनी वास्तुशास्त्र लिहिले आहे. त्यामुळे त्यांचा आदर करावा, कारण मॉडर्नतेच्या नावाखाली आपणच आपले शास्त्र व प्राचीन ज्ञान झिडकारत आहोत. माझा हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशाच दर्जेदार व वैचारिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.